नमस्कार, मी चित्रा बाविस्कर, नगरसचिव, नवी मुंबई महानगरपालिका. नवी मुंबई महानगरपालिकेच्या कामकाजाच्या अनुषंगाने काव्यपंक्ती या ठिकाणी बोलाव्याशा वाटतात की झाड म्हणतं वारा दे, पाखरू म्हणतं चारा दे, पृथ्वीवर त्या चराचराला अन्न वस्त्र निवारा दे. अशा प्रकारे नवी मुंबई महानगरपालिकेचं कामकाज अव्याहतपणे सुरू आहे. या अनुषंगाने प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे की महानगरपालिकेचे स्वच्छ सर्वेक्षण अभियान सुरू आहे आणि प्रत्येक नागरिकाने आपला उत्स्फूर्त सहभाग या अनुषंगाने नोंदवावा, अशी मी नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सर्व नागरिकांना मी आवाहन करते. या अनुषंगाने माझी मी एक कविता या ठिकाणी समर्पित करते. गुढीपाडव्याचा सण आलाच आहे, तर कवितेचं शीर्षक आहे आले सण समारंभ. आले सण समारंभ होतो आनंद जल्लोष. आले सण समारंभ होतो आनंद जल्लोष. आली खुशीची सौगात देती प्रेम नांदे एकोपा. गौरी गणपती येती, गौरी गणपती येती, हर्षोल्हास नांदे सत्वरी. गौरी गणपती येती, हर्षोल्हास नांदे सत्वरी. आनंदाची अंबारी येते आपुल्या दारी. आनंदाची अंबारी येते आपुल्या दारी. हर सणासणांचे सोहळे, हर सणासणांचे सोहळे, सण करती कौतुक. परिवार होतो लडिवाळ, विसरती भेदभाव. नवरात्र 9 दिवस, नवरात्र 9 दिवस, दसऱ्याचा थाट भारी. नवरात्र 9 दिवस, दसऱ्याचा थाट भारी. आपट्याच्या पानाला सुवर्णाचा मान न्यारा. आला गुढीपाडवा, आला आला गुढीपाडवा, वर्षारंभी मनी साठवा. आला आला गुढीपाडवा, वर्षारंभी मनी साठवा. गुढी उभारा विजयाची, गुढी उभारा विजयाची, गावा महिमा अन गोडवा. दिवाळीचा सण मोठा, दिवाळीचा सण मोठा, लाविल्या पणत्या दारी. दिवाळीचा सण मोठा, लाविल्या पणत्या दारी. जगमगाट दिव्यांचा, जगमगाट दिव्यांचा, लक्ष्मीपूजन घरोघरी. आखाजीचा सण, आखाजीचा सण, लेकी माहेराला येती. आखाजीचा सण, लेकी माहेराला येती. सूर पारंब्या खेळाया, सृष्टी सुख पहावया.
हळू वारं येते संक्रांत, हळू वारं येते संक्रांत, स्निग्धता गोडवा घेऊन. हळू वारं येते संक्रांत, स्निग्धता गोडवा घेऊन, सुहासिनी देती वाण, तिळगुळाचे घट्ट प्रेम. सुहासिनी देती वाण, तिळगुळाचे घट्ट प्रेम. होळी शिमग्याचा सण, होळी शिमग्याचा सण, रंगी बेरंगी मौज छान. होळी शिमग्याचा सण, रंगी बेरंगी मौज छान, आनंदाच्या डोही डुंबाया, आनंदाच्या डोही डुंबाया, रंगछटांना देई उधाण. आनंदाच्या डोही डुंबाया, रंगछटांना येई उधाण. आले सण समारंभ, होतो आनंदाचा जल्लोष. आले सण समारंभ, होतो आनंदाचा जल्लोष. पुनश्च एक वार सण समारंभ आपण साजरे कराच, परंतु सभोवताल आपलं स्वच्छ ठेवा आणि स्वच्छ नागरिक स्वच्छताचे अभियान आपलं महानगरपालिकेच्या अनुषंगाने सुरू आहे. या स्वच्छ अभियानांतर्गत आपला उत्स्फूर्त सहभाग प्रत्येकानं हे आपलं वैयक्तिक जबाबदारी समजून पार पाडावी असे मी आवाहन करते. धन्यवाद.